आदिवासी भगिनींची लाडक्या भावाला राखी बीडमध्ये सुरेश धसांचं विशेष रक्षाबंधन आमदार सुरेश धस यांनी आदिवासी भगिनींचं रक्षाबंधन सण साजरा केला धस यांच्या आष्टी येथील निवासस्थानी हा विशेष दिवस साजरा करण्यात आला उपस्थित महिलांनी धस यांना राखी बांधत एकात्मतेची भावना व्यक्त केली धस यांच्या वतीनं लाडक्या बहिणींना साडीचोळी अल्पोपहार देऊन लाडक्या बहिणीं सन्मान करण्यात आला भाजपा आमदार सुरेश धस यांनी जागतिक आदिवासी दिन आणि रक्षाबंधनाचे औचित्य साधत मतदारसंघातील महिला भगिनींसोबत आनंद साजरा केला आणि यावेळी आदिवासी दिनानिमित्त जननायक बिरसा मुंडा एकलव्य यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं तर उपस्थित महिलांनी आमदार सुरेश धस यांना राखी बांधून एकात्मतेची भावना व्यक्त केली दरम्यान महिलांना साडीचोळी देऊन सन्मान करण्यात आला आमदार सुरेश धस यांना यांनी कुटुंबातील चालत आलेली परंपरा आज तगायत कायम ठेवली आहे नऊ ऑगस्ट त्याच्यानंतर या ठिकाणी रक्षाबंधन आणि या वर्षी आजचा आदिवासी दिन सुद्धा हे एकत्र या ठिकाणी आलेले आहेत आणि एकलव्याची आज जयंती सुद्धा आहे हा त्रिवेणी संगम या ठिकाणी या वर्षी झालेला आहे आणि प्रतिवर्षी माझ्या आजोबापासून वडिलांपासून ही प्रथा आणि परंपरा चालत आलेली आहे विशेषतः याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या आमच्या ज्या भगिनी आहेत शेड्यूल कास्ट असतील आणखी धक्केमुक्त जात जमातले लोक असतील ते सर्वच्या सर्व येऊन आज रक्षाबंधनाचा रक्षा हा सण जो आहे अतिशय आनंदानं उत्साहानं ਇਹ ਠਿਕਾਣੀ ਅਨੁਸਾਧਰਾ ਕਰੇ ਤਾਂ ਬਿਊਰੋ ਰਿਪੋਰਟ ਐਸਪੀਨ ਮਰਾਠੀ ਬੀੜ